चला मैत्रिणींनो, माझी ड्युटी चालू झालेली आहे, तुमची चालू झालीच असेल. सकाळची वेळ आहे आणि मी काय केलं, आंघोळ वगैरे केल्यावर कचरा मारून घेतला आणि लगेच भांडी लावून घेते. रात्रीची जी भांडी होती ती आता सकाळपर्यंत वाळलेली असतात, मग ती लावून घेते आता आधी आणि मग बाकीचं आवरणार. ते लावता लावताच काय करते, काही जी आत्ता जेवणाला लागणार आहेत ती भांडी काढून ठेवते आत्ताच सेपरेट. म्हणजे भाताचं भांडं असेल जे लागणार, चमचे म्हणजे पळ्या वगैरे लागतात त्या, नाश्त्यासाठी डिश, असं जे काय असेल ते काढून घेते बाजूला सेपरेट आणि मग आज नाश्ता वगैरे करायला घेणार. आता नाश्ता करायला घेते, त्यासाठी रवा इथं मी मोजून घेते. एक प्रमाण ठरलेलं आहे पोह्याचं म्हणा किंवा रव्याचं, की बाबा कमी पडू नये किंवा जास्त होऊ नये, यासाठी एक मी प्रमाण ठरवून घेतलेलं आहे. तर ही अशी एक वाटी ठेवलेली आहे, त्या वाटीने मोजून घेते. म्हणजे त्या वाटीने साखरही मोजता येते. गडबड असली आपण काही वेळेला अंदाजपंची टाकायला गेलो तर कमी जास्त पडते, कारण सकाळच्या वेळेला खूप घाई गडबड असते. कारण पाणी भरायचं असतं, मुलांचं चालू असतं, मुलांचे डबे, आंघोळी, सगळं एक म्हणजे सकाळी तरी फार गडबड असते संध्याकाळपेक्षा. तर एक वाटीच अशी ठरवून ठेवलेली आहे, त्या मापाने घेते रवा आणि त्याच मापाने मग साखर काढून ठेवते रवा भाजत असतानाच. रवा आपण बारीक मंद गॅसवर भाजतो ना, त्याच वेळेला मी साखर पण काढून ठेवते. मग रवाही भाजायला घेणार. तर रव्यात जरासं बघून घेते, बारीकसर काहीतरी असतं म्हणून बघून घेते. तर एका बाजूला पाणी पण ठेवून घेतलेलं दिसत असेल आणि रवा चेक केला म्हणजे कढई वगैरे तापले काही बघितलं आणि रवा यात भाजून घेते. आता त्याचबरोबर रवा भाजत असतानाच साखर काढून घेणार. चहाही करायचा आहे. हर्षदा उठली आहे आणि ती आता आंघोळीला गेली आहे, कारण ती आता क्लासला जाणार, त्यामुळं आधी नाश्ता करून घेणार. आता एक दोन दिवसात तिचे डबे चालू झाले की मग सगळंच एकदम असणार सकाळच्याच वेळेत. चपाती, भाजी, नाश्ता सगळं सकाळीच करून द्यावं लागेल, कारण ती कॉलेज आणि मग क्लास तशीच जाणार, क्लास करूनच कॉलेजवर जाणार. त्यामुळे दोन डबे द्या, म्हणजे नाश्ता करून डबा एक घेऊन जाईल.
तर इथे रवा भाजून घेते. गॅस बघा अगदी बारीक मंद गॅस आहे. आजचा व्हिडिओ अगदी संपूर्णपणे काळजीपूर्वक पहा, कारण आज मी आपल्या ज्या गृहिणींना किंवा आपल्या ज्या मैत्रिणींना मणक्याचा म्हणजे कमरेचा वगैरे त्रास होतो किंवा पाय दुखून येतात, तर त्यावेळेला काय करायचं, कशा प्रकारे चपाती करायची हे सांगणार आहे किंवा दाखवणार आहे. तर ते ज्यांना त्रास होत असेल ज्या गृहिणींना, तर त्यांना उपयोगी पडेल आणि त्यांना उपयोगी पडलं तर खरंच मला आनंद होईल. कारण आपल्याला माहीत असतं जेव्हा दुखत असतं, त्रास होत असतो आणि असं काहीतरी आपल्याला कळलं की मग त्रास मग कमी झाला की आपल्यालाही बरं वाटतं. तरी ते गरम पाणी झालेलं होतं, ते रव्यामध्ये भाजलेला रवा होता त्यामध्ये ओतून घेतलं आणि साखरही घालून घेतली. साखर मग मी प्रमाणानेच काढून घेतलेली होती, तर ती साखरही घालून घेतली. आता तिला नाश्ता देते आणि चहा पण ठेवणार आहे एका बाजूला. तर हे तूप घातलं, वरून जरासं तूप सोडलं की आणि वेलचीपूड असं घालून नाश्ता तयार झालेला आहे आता. तर तो नाश्ता देऊन घेते. आणि चहाचं भांडं वगैरे बघा मी काढलेलं दिसत असेल ओट्यावर, किंवा इकडे दुसऱ्या बाजूला पळ्या वगैरे ते पण काढलेलं आहे. तर हा शिरा तयार झाला आहे, तिला देते शिरा, म्हणजे चहा घेतला की ती जायला मोकळी आणि आपणही कामाला लागतो आणि एक एक काम आटपतं. खरं म्हणजे मुलं घरात असली की कामाला जितका वेळ लागतो तेवढं मुलं जेव्हा शाळा कॉलेज त्यांचं रुटीन चालू असलं आपलंही रुटीन लागून जातं. ती घरात असली की आपलंही शिस्तीत मग चालू होतं असं होतं. आता चहा ठेवलेला आहे, मी मात्र चहा आणि नाश्ता नंतर घेणार, तिला देणार चहा. आणि चहा ठेवला उकळेपर्यंत काय करणार, पीठ मळून घेणार आणि मग मी चहा नाश्ता करणार, म्हणजे पीठही भिजतं आणि थोडंसं आपल्याला काम आवरल्यासारखं वाटतं बघा. तर मग पीठ घेते आता, आधी तिला चहा देणार आणि मग पीठ मळून घेणार. पीठ काढून घेते आणि चहा तिला देते, का चहा झालेलाच आहे, तिला आता आधी चहा देते. प्रणवचं कॉलेज काय अजून चालू झालेलं नाही आहे, त्यामुळे प्रणव उठला आहे पण चहा वगैरे घेतलेला आहे, आंघोळ वगैरे व्हायची आहे त्याची, त्यामुळे मिस्टर किंवा प्रणव नंतर घेतील चहा आणि नाश्ता. आणि मी हर्षदाला जसं काम लावते ना तसंच थोडंफार प्रणवलाही सांगत असते, कारण त्यांनाही पुढे जाऊन उपयोगी पडतं ते काम. म्हणजे काय, जवळपास काहीतरी आणायला सांगायचं, म्हणजे बाहेरचं काहीतरी खरेदी छोटी मोठी किंवा घरातलं काहीतरी बारीक सारीक काम किंवा कार्यक्रम आपल्याकडे आहे तर त्यावेळेला एखादं दुसरं काम, म्हणजे त्यांनाही कळतं की बाबा बाहेरचं काम केल्यामुळे त्यांना व्यवहार कळतो. आणि बऱ्याच घरात असं असेलही, तर असो.
निवांत बसलेली दिसते कारण वेळ सकाळची, पण हर्षवर्धनने माझा नाश्ता झाला, म्हटलं नाश्ता झाला तेवढ्यातच 2 मिनटं बोलावं, कारण पुन्हा कामाला लागलं की चालूच आपलं, दुपारपर्यंत चालूच असतं, जेवेपर्यंत चालूच असं असतं. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
काय झालं, तुमच्याशी बोलून झाल्यावर आधी देवपूजा आणि उंबऱ्याचं पूजन करून घेतलं, तुळशीला पाणी घालून घेतलं, म्हणजे तुळशीची पूजा करून घेतली आणि आता स्टार्ट काम चालू. तर चपातीची मी जे काय सांगत होते की बाबा चपाती करताना, कारण मणक्याचा ज्यांना त्रास आहे ना, एकसारखं उभं राहून त्रास होतो त्यांना, मणक्याला मणक्या पाय दुखत असतात, तर त्यांनी मी असं बसून करते, कारण चपात्या आपल्याला करताना खाली बसून घेता येत नाही, ज्यांना बसता येत नाही खाली, तर खुर्ची एक घ्यायची आणि मांडीवर पोळपाट घ्यायचा आणि चपाती लाटायची, तव्यावर भाजायची. पहिल्या सुरुवातीला करताना जरा अवघड वाटणार मांडीवर करून, कारण ज्यांना सवयच नसते ना मांडीवर घेऊन, पण खाली ज्यांना बसता येत नाही किंवा उभं राहून राहून एकसारखं दुखतात पाय किंवा मणक्याला त्रास होतो, तर अशा वेळेला असं हे करायचं. एक आठवड्याभरात आपल्याला सवय होते आणि लक्षात येतं की अरे पाय म्हणजे इतके असे दुखत नाही आहेत असं लक्षात येतं. कारण आपल्याला बाकी सगळं उभं राहूनच करावं लागतं, आमटी भाजी म्हणा किंवा कुकर लावायचं आहे, तर बसून ज्यांना करता येईल ते ठीक आहे, कारण त्यांनी बसूनच खाली म्हणजे जमिनीवर आपलं हे घ्यावं गॅस आणि करावं असं माझं तरी म्हणणं आहे. कारण खूप दुखतात पाय, ज्यांना त्रास होत असतो ना त्यांना माहीत असतं की आपण दिवसभर काम करतो, पण संध्याकाळच्या वेळेला रात्रीच्या वेळेला खूप दुखायला लागतात पाय आणि कंबर वगैरे. त्यामुळे मग मी ते तशी करते बसून. म्हटलं तुमच्याशी शेअर करावी अशा प्रकारे मी चपात्या करते म्हणून, की करून बघा अशा चपात्या ज्यांना त्रास आहे ते. तर आमटी टाकली आणि त्याच वेळेला चपाती हे गार झाल्यावर अशा कोमट झाल्या आणि त्या डब्यात भरून ठेवल्या. आता आमटी टाकून घेते आणि भाताचा इथं डबा दिसत असेल तर भात आता लावून घेणार लगेच. तर आमटी इथे तयार झाली बघा, अशी मस्तपैकी आमटी तयार झाली आहे. तर आमटी झाल्यानंतर भात आणि भाजी करायची राहिलेली आहे. आणि ज्यांना मणक्याचा त्रास आहे ना त्यांना एकसारखं उभं राहूनही काम करणं म्हणजे दुखत राहतं ते त्यांना. आत काम करताना लक्षात येत नाही, पण नंतर संध्याकाळच्या वेळेला किंवा रात्रीच्या वेळेला दुखायला लागतं. म्हणून जे काय जमेल थोडंफार असं बसण्याचं, कारण अधेमध्ये बसवत उठत असंच काम करावं लागतं, थोडा वेळ खुर्चीवर बसावं लागतं, थोडा वेळ करावं लागतं. मग अशा वेळेला काय करायचं, कामही करायचं आहे आपल्याला, तर चपात्या अशा बसून करायच्या खुर्चीमध्ये बसून, आणि मग बाकीचं उभं राहून केलं तरी म्हणजे बसल्यासारखंही होतं, तेवढाच आराम मिळतो पायांना, बाकीचं मग उभं राहून करायचं. तर आपण असंच कधी बसत नाही, सकाळच्या वेळेला असंच बसून मग बाकीची कामं आटपतच नाहीत, डबे वगैरे असल्यावर तर खूप घाई असते. मग अशा वेळेला अशी ट्रिक करायची की बाबा हे असं बसून एक कामही होईल आणि आपले पायही दुखणार नाहीत. तर माझी आमटी झाली आहे करून, भात लावला आहे आणि भाजी आता करते. तर ही कांद्याची भाजी आहे. कांदा खरं म्हणजे महाग झाला आहे, पण कांद्याची भाजी म्हणजे भाजीला आता मी गेलेले नाहीत बरेच दिवस झालं. होत्या आणलेल्या भाज्या त्या झाल्या करून, तर म्हटलं कांद्याची भाजी करूया. तर अगदी सिंपल पद्धतीने केलेली आहे. तेल, जिरे, मोहरी, कांदा, टोमॅटो, आपलं कोल्हापुरी कांदा लसूण चटणी ती, आणि हळद, मीठ, असं बाकीचा काय मसाला नाही. आणि नंतर मात्र ही झाल्यावर म्हणजे चटणी पाणी जर असं टाकलं म्हणजे चटणी व्यवस्थित ती शिजली जाईल म्हणून, आणि त्यात मग शेंगदाण्याचा कूट अशी घालून भाजी अगदी मस्त भाजी होते, अप्रतिम अशी चव लागते भाजीची. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला जर आवडत असल्यास प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.